हाय, नमस्कार. आज आपण आज खेकड्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघा. जिवंत खेकडे, नंतर कोथिंबीर, टमाटर, कांदा चिरलेला आहे आणि हा आहे खोबऱ्याचा किस. आता आपण भाजत आहोत खोबऱ्याचा किस. तर पहा कसा छान छान दिसत आहे. आता बघा पाच मिनिटांमध्ये त्याचा कलर जाईल, पांढरा कलर येईन.
कलर जाईन का कलर येईन.
बघा तांबडा कलर आल्यावरती त्याला बंद करायचा. हळूवार गॅसवर ठेवून त्याला परतायचं बिन तेलाचं.
हाय, जय भीम सगळ्यांना आणि गुड इव्हनिंग. झाला का सगळ्यांचा चहा? आमचा चहा पण झाला आणि आज आम्ही बनवणार आहोत खेकड्याची भाजी. हे बघा खेकडे, जिवंत खेकडे आणले होते, कारण खेकडे दुसरं घरातलं कोणच खात नाही. खेकडे फक्त मी एकटीच खाते. खाते म्हणजे आज किती मी जवळजवळ पंधरा वर्षानंतर आज खेकडे खाते, कारण लग्न झाल्यानंतर आज पहिल्यांदाच खेकडे आणलेले आहेत. कारण घरात दुसरं कोणीही खेकड्याची भाजी खात नाही, फक्त मी एकटीच खाते. पण ते पण लग्न झाल्यापासून आणले नव्हते, पण आज पहिल्यांदाच आणले. तर बघू आता एवढ्या वर्षानंतर बनवायचं चालू आहे, पण बनवता येतात का नाही ते बघू आता बनवल्याच्या नंतर समजन कसे बनवलेत ते. बघा हे खोबरं भाजायचं चालू आहे आणि हे वाटणाची तयारी, हे कांदा पण भाजायचा आहे आणि हे भाजीसाठी भाजीला फोडणीसाठी लागत आहे कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट पण लागणार आहे, ते फोडणीसाठी लागणार आहे. आणि खोबऱ्याचा किस आणि कांदा हे भाजून घेणार आहे वाटण ह्याचं तयार करण्यासाठी. आणि ह्याची पातळ भाजी बनवायची आहे खेकड्याची आणि बाजरीच्या भाकरी आणि भात. तर बघा कशी होती भाजी ते नक्की तुमच्याशी शेअर करते मी.
आता तेल टाकून घेतलेले कढईत
भाजी बनवण्यासाठी.
ते खेकडे.
तेल थोडंसं जास्तच टाकले कारण कांदा टोमॅटो परतायचा आहे त्याच्यात, त्याच्यामुळे थोडंसं जास्त टाकलं आहे तेल. आणि तेल तापल्याच्या नंतर त्याच्यात टाकायचा आहे कांदा. तेल तापतंय चांगलं, त्याच्यानंतर कांदा टाकून घेऊ त्याच्यात.
कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे आणि नंतर टोमॅटो पण त्याच्यातच परतायचा आहे. बनवायचा आहे. हा कांदा भाजलेला आहे आणि हा खोबऱ्याचा किस आणि हे फुटाणे, हे तिन्ही पण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलं आहे. भाजीत ओतण्यासाठी थंड पाणी टाकायचं नाही, हे गरम पाणी टाकायचं आहे भाजीमध्ये, म्हणजे भाजीला लवकर उकळी येते आणि भाजी छान पण होते. तर बघा आता टोमॅटो टाकून घ्यायचा आहे लगेच.
हे कोथिंबीर
कोथिंबीर पण फोडणीला टाकायचं आहे.
टाकली.
कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. त्याच्यानंतर टाकायचं आहे अद्रक लसूण paste.
Ginger garlic paste, Smith and
अद्रक लसूण पेस्ट पण टाकून घेतलेली आहे. तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतल्याच्या नंतर काही मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत त्याच्यात. तर पहिल्यांदा टाकायचे आहे हळद. तर एक चमचा मी हळद टाकत आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे गरम मसाला.
दाखव इकडं.
थोडा गरम मसाला टाकलेला आहे, खानदेशी गरम मसाला. गरम मसाला कुठला पण चालतो, तसं काय नाही. त्याच्यानंतर टाकायचा आहे कांदा लसूण मसाला. दोन तीन चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे थोडीशी मिरची पावडर, म्हणजे कलर छान येतो आणि तरी पण येते भाजीला.
दाखव.
अंबारी मिरची पावडर आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे मटन मसाला. थोडासा मसन मटन मसाला पण टाकून घ्यायचा आहे. हे बघा थोडा टाकला मटन मसाला, सुहाना मटन मसाला.
आम्हाला
आणि त्याच्यानंतर टाकायचा आहे धने पावडर, थोडीशी धने पावडर टाकून घ्यायची आहे.
कॉरिअँडर.
नंतर टाकायचा आपला घरगुती मसाला. हा घरगुती मसाला टाकायचा आहे.
बघा असं झालंय पूर्ण मसाला तयार.
तर मसाले चांगले तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे आहेत. चांगलं तेल सुटलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर टाकायचे आहेत आपल्याला धुतलेले खेकडे. चांगले स्वच्छ दोन पाणी धुवून घेतले होते.
राहिले नाही ते, राहिले का?
नाही ते वाढायचे अजून.
वाटून त्यात टाकायचे का?
हा, तर बघा हे कसे दिसतात खेकडे. ह्याच्यानंतर हळूहळू कलर चेंज होत जाणार आहे. नंतर टाकायचं आहे गरम पाणी त्याच्यात. आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा बनवायचा आहे. गरम पाणी टाकायचं त्याच्यात. वास छान येतोय ना?
बस छान आहे.
बघा, जेवढी भाजी पाहिजे तेवढा रस्सा बनवून घ्यायचा आहे.
गरम पाणी आहे का ते?
हम्म, गरम पाणी. बघा भाजी कशी दिसते आता.
सो फ्रेंड्स, हे वाटलेला मसाला टाकला जातात.
अगोदर नाही मसाला टाकायचा, नंतर टाकायचा, कारण बऱ्याचशा भाज्या आपण मसाल्यात हे तळताना बनवतो, पण आज हे थोडेसे वेगळं बनवलेलं आहे.
म्हणजे तो रेसिपीचा चॅनल का नाही सुरू करत? एवढं भारी येतं तर
काय भारी.
सगळे रेसिपी. काय भैया?
आता ह्याला शिजू द्यायचं आहे चांगलं.
हम्म.
पांढरं पांढरं काय आलं
ते शिजतंय ना आता. तर तोपर्यंत चहा पिऊन घेऊ. चहाचा टाइम झालेला आहे.
बनवलं होतं ना?
हा मग एकटीच केलं तुम्ही केलं नाहीत ना, म्हणून आता परत एकदा सगळ्यासाठी चहा बनवते.
बनवलं. हम्म.
तर बघा, फक्त आणि फक्त दुधाचा चहा, कारण पाणी टाकलेला चहा मला अजिबात आवडत नाही.
हम्म.
सह्याद्री इलायची चहा पावडर आहे. ह्या चहा पावडरमुळे चहा खूप छान लागतो प्यायला, टेस्टी होतो, टेस्ट असते आणि वास पण खूप छान होतो.
काय शुगर.
बघा आपली भाजी आता शिजत आहे, खेकड्याची भाजी. तर बघा मस्त खेकडे अशा रशी उतरायला लागलेल्या आहेत आता आणि भाजी पण छान होणार आहे, कारण दिसती पण छान. हे बघा मोबाईलवर जर हे बघा कसे दिसत आहेत खेकडे. एवढ्या वर्षानंतर खाईतला भेटलेत हेच मोठं नशीब म्हणायचं. बघा कशी दिसते भाजी, मस्त शिजत आहे. अजून थोडा वेळ शिजवावं लागणार आहे. आणि इकडे चहा होत आहे. तर बघा चहा पण आपला उकळलेला आहे. चहा कसा दिसतोय बघा. या चहा प्यायला सगळ्यांनी. मी पण आता चहा पिते. आणि आता ह्याच्यासोबत खायला आपल्याला भाकरी, बाजरीची भाकरी बनवायची आहे. बाजरीची भाकरी आणि ह्याची खेकड्याची भाजी खायला खूप छान लागते. आणि थोडासा
तर हे बघा, झालेली आपली भाजी तयार.
भाजी झालेली आहे आता, मस्त तरी बिरी आलेली आहे. बघा कशी दिसते भाजी. ते वाफेमुळे थोडीशी हे होते, कारण गॅस अजून पण चालू आहे, त्याच्यामुळं वाफ येते, पण भाजी खायला छान लागणार आहे. कशी लाग कशी दिसते भाजी, मस्त भाजी दिसते आणि पूर्ण परफेक्ट बनवून झालेली आहे भाजी. ती गरम असल्यामुळं वाफा येत आहे त्याच्यातून. तर बघा जवळजवळ पंधरा वर्षानंतर खेकड्याची भाजी खात आहे मी, कारण घरात कोणाला आवडत नसल्यामुळं खाल्ले नव्हते. तर बघा आणि इकडे चहा उकळलेला आहे, तर आता चहा पण प्यायचा आहे. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. तर चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला कसे वाटतात, आवडतात का नाही ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय म्हणते अजून मग,
आणि व्हिडिओला लाईक करा.
तर चला bye.
That's caught in the crossfire.
It's caught in the crossfire.